नमस्कार, मी डॉक्टर दिलिप सातभाई. आपल्याला सर्वांना कल्पना असेल की 5 जुलै 2024 नंतर ज्या करदात्यांनी प्राप्तिकर विवरणपत्र भरलं असेल आणि ते 7 लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्नापर्यंत मर्यादित असेल तर करसवलत त्यांना अपेक्षित होते, मिळत होती. परंतु 5 जुलै 2024 नंतर ज्यांना स्पेशल उत्पन्न किंवा विशेष उत्पन्न, विशेष दराने पात्र असलेलं उत्पन्न जर मिळालं असेल तर त्यांना करसवलत देण्यात आली नव्हती. ही सवलत 5 जुलै अगोदर भरणाऱ्या सर्व करदात्यांना देण्यात आली होती. या संदर्भात एक मोठं जनहित याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल झाली होती आणि त्यानंतर उच्च न्यायालयाने 31 डिसेंबरच्या आत या बाबतीत निर्णय देऊन 15 दिवसाची किमान मुदत वाढवावी CBDTने आणि ज्या कोणी करदात्यांना ही सवलत मिळाली नसेल त्यांनी ती सवलत मिळवावी अशा पद्धतीचा अंतरिम न्यायनिवाडा दिला होता. 9 जानेवारी रोजी याचं निकालीकरण म्हणजे फायनल जजमेंट येणार होतं, पण प्रत्यक्षात ते जजमेंट 24 जानेवारी 2024 रोजी आलं आणि या 2024 2025 रोजी आलं. आणि या संदर्भात जे महत्त्वाचे मुद्दे या न्यायनिवाड्यामध्ये डिस्कस करण्यात आले त्याबद्दल आपण आता थोडीशी याबाबतीत चर्चा करणार आहोत. थोडक्यात सांगायचं म्हणजे 5 जुलै 2024 रोजी प्राप्तिकर विवरणपत्र भरण्यासाठी ऑनलाईन उपयुक्ततेवर प्राप्तिकर विभागाने एकतर्फी बदल केले होते. या बदलामुळं कलम 87 अंतर्गत 7 लाख रुपये किंवा त्यापेक्षा कमी उत्पन्न असलेल्या मध्यम व छोट्या करदात्यांना जास्तीत जास्त 12,500 रुपयापर्यंतची एकूण करातून मिळणारी वजावट घेण्यास करसवलतीद्वारे मज्जाव करण्यात आला होता. सॉफ्टवेअर अपडेटमुळं करदात्यांना त्यांचे उत्पन्न 7 लाखांच्या मर्यादेपर्यंत पोहोचताच टॅक्स रिबेटचा दावा करण्यास त्यांना प्रतिबंधित केले गेले होतं. सबब काही करदात्यांना, पात्र करदात्यांना करसवलतीची मागणी करता झाली नव्हती. या उलट या तारखेच्या अगोदर प्राप्तिकर विवरणपत्र भरणाऱ्या करदात्यांना सदर सवलतीचा मात्र लाभ घेता आला होता. प्राप्तिकर विभागाच्या या ऑनलाईन साईटमधील या बदलांना आव्हान देणारी एक जनहित याचिका the Chamber of Tax Consultants विरुद्ध Director General of Income Tax Systems, Mumbai उच्च न्यायालयात दाखल झाली होती. ही याचिका निकाली काढताना 24 जानेवारी 2025 रोजी न्यायाधीश MS Sonak आणि जितेंद्र जैन यांच्या खंडपीठानं ऑनलाईन प्राप्तिकर विवरणपत्र दाखल करण्याच्या प्लॅटफॉर्ममध्ये अचानक बदल करून अशा कायदेशीर मान्य असलेल्या करसवलतीचे दावे रोखले जाऊ शकत नाहीत असे स्पष्ट केले होते. युटिलिटी सॉफ्टवेअरमध्ये अशा प्रकारे बदल झाल्याने सर्व करदात्यांच्या हक्कांचे केवळ उल्लंघनच झाले आहे असे नाही, तर कमी व मध्यम उत्पन्न गटांना करसवलत देण्याच्या कायदेशीर कृतीच्या हेतूच्या विरोधात सदर कृती झाली होती असं उच्च न्यायालयाने निरीक्षण नोंदवले. त्यामुळे 2024-25 आणि त्यानंतरच्या करनिर्धारण वर्षासाठी प्राप्तिकर कायदा 1961च्या कलम 87A अंतर्गत सवलतीचा दावा करण्यासाठी पात्र करदात्यांना सवलत मागण्याचा देण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. याचिकाकर्त्यांनी असा युक्तिवाद केला होता की अद्ययावत कर दाखल करण्याची प्रक्रिया और प्रणाली स्वमूल्यांकनाच्या सेल्फ असेसमेंटच्या तत्वाच्या विरुद्ध आहे, जो प्राप्तिकर कायद्याचा एक महत्त्वाचा भाग मानला गेला आहे. त्यांनी म्हटले आहे की या करदात्यांना त्यांचे उत्पन्न जाहीर करण्यापासून आणि कायद्याच्या प्रामाणिक समजुतीवर आधारित वजावटीचा दावा करण्यापासून पूर्णपणे रोखले गेलेले आहे. याचिकाकर्त्यांनी असाही दावा केला होता की या बदल्यामुळं कलम 14 जो इक्वल राईट समानता मानतात, 19(1) ग जे व्यवसाय करण्याचे पूर्ण स्वातंत्र्य दिलेले आहे आणि 275 आर्टिकल कायद्याच्या अधिकाराशिवाय कोणताही कर नाही या राज्यघटनेतील तरतुदींचा सहारा देऊन या कायद्याअंतर्गत त्यांचे संवैधानिक अधिकारांचे मोठ्या प्रमाणात उल्लंघन झाले आहे असे प्रतिपादले होते. त्यांनी असेही निदर्शनास आणून दिले होते की या प्रणालीने कर विभागाला दिलेल्या कायदेशीर अधिकारांच्या पलीकडे करदात्यांच्या कायद्याचे स्पष्टीकरण करण्यास भाग पडले आहे. याचिकाकर्त्यांनी समीर नारायण भोजवानी विरुद्ध Deputy Commissioner of Income Tax आणि गोएझे इंडिया लिमिटेड विरुद्ध CIT यासारख्या पूर्वीच्या न्यायालयीन खटल्याचा संदर्भ देऊन असा युक्तिवाद केला की करदात्यांना त्यांच्या करविवरणात करसवलतीबाबत दावे दाखल करता येतात. अशा दाव्यांची वैधता मूल्यांकन आणि अपील प्राप्ती प्रक्रियेद्वारेच ठरवली पाहिजे, दाखल करताना नाही असे स्पष्ट केले होते. ते पुढे म्हणाले की सॉफ्टवेअरमधील केलेल्या बदलामुळं प्राप्तिकर विभागाने सुरुवातीलाच करसवलतीचे दावे रोखले, त्यामुळे त्यांचे काम कमी झाले, परंतु करदात्यांचे हक्क कमी झाले आणि पात्र व्यक्तींना त्यांना मिळणाऱ्या करसवलती मिळणे कठीण होऊन बसले.
या संदर्भात न्यायालयाने अशी टिप्पणी केली आहे की न्यायालयाने याचिकाकर्त्याच्या युक्तिवादास पूर्णपणे सहमती दर्शवली आहे व असे अधोरेखित केले आहे की प्राप्तिकर कायद्यातील सद्य तरतुदी अशा प्रकारच्या निर्बंधांना संपूर्ण समर्थन देणे इतक्या स्पष्ट नव्हत्या. कलम 87A अंतर्गत असणारी करसवलत फक्त कलम 115 BAC अंतर्गत प्राप्त झालेल्या प्राप्तिकरातून दिली जाऊ शकते की चॅप्टर 12च्या इतर तरतुदीनुसार आकडेमोड करून आलेल्या प्राप्तिकरातूनही दिली जाऊ शकते. हा एक अत्यंत भिन्न विचारांचा आणि वादग्रस्त मुद्दा आहे, असेही न्यायालयाने स्पष्ट केले आहे. अशा परिस्थितीत निश्चितच प्राप्तिकर विभाग करदात्याला कलम 87Aचा करसवलतीचा लाभ घेण्यापासून रोखू शकत नाही किंवा प्रतिबंधित करू शकत नाही. त्यांच्या उपयुक्ततेमध्ये बदल करून ज्याद्वारे करदात्याला उंबरठ्यावरच प्रयत्न करून करसवलतीचा दावा करण्यापासून मनाई करणं हे अतिशय उचित नाही. निश्चितच असा करदात्याचा करसवलतीचा मागणी केलेला दावा योग्य आहे की नाही हे केवळ कलम 143(1), कलम 143(3) किंवा इतर कलमांतर्गत कार्यवाही केलेल्या कायदेशीर प्रक्रियेअंतर्गतच तपासले जाऊ शकते. न्यायालयाने स्पष्ट केले की करदात्याला उत्पन्न आणि किंवा त्यावर देय असणारा प्राप्तिकर निश्चित करण्याबाबत विशिष्ट दावा करण्यापासून संपूर्णतः प्रतिबंधित करणारी प्रक्रिया किंवा असा कोणताही प्रयत्न कायद्याच्या योजनेच्या चौकटीच्या नक्कीच बाहेर असेल आणि म्हणूनच तो असंवैधानिक म्हणजेच कायद्याबरोबर हुकूम असणार नाही. सदर प्रतिबंध किंवा निर्बंधामुळे करदात्याला केवळ करसवलत मागणी करण्यापासून वंचित केले जात आहे असे नाही, तर कायद्याअंतर्गत प्रदान केलेल्या प्रक्रियेद्वारे म्हणजेच त्याचे होणारे उत्पन्नाचे मूल्यांकन, करनिर्धारण मान्य नसल्यास करता येणारे अपील इत्यादीद्वारे अशा मागणीची चाचणी घेण्याची परवानगी सुरुवातीला छाटून न्याय मिळवण्याचा त्यांचा अधिकार देखील नाकारला जात आहे. अशा प्रकारचे कोणतेही निर्बंध आणि प्रतिबंध अनुज्ञेय नाहीत हे पण त्यांनी म्हणले. या व्यतिरिक्त असे काही निर्बंध असल्यास ते असंवैधानिक असतील असेही न्यायालयाने म्हटलेले आहे. कायद्यात दिलेल्या तरतुदी आणि सवलती सारख्या लाभांची मागणी करण्याच्या करदात्यांच्या अधिकारात तंत्रज्ञानाचा कधीही अडथळा येऊ नये यावरही न्यायालयाने भर दिला. तंत्रज्ञानाचा उद्देश प्राप्तिकर अधिकारी आणि करदात्यातील संवाद दूर करणे हा आहे. प्रगत तंत्रज्ञानामुळे संगणकावर निर्णय प्रक्रियेसाठी अवलंबून राहिल्याने करदात्यांची चौकशीसाठी किंवा उत्पन्नाची कर प्रकरणे निवडताना होणारी मनमानी व विवेकाचा गैरवापर होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात कमी होते. अशा प्रगत प्रणालीकडे जाणं जिथे प्रणालीमध्ये दर्शनीय मूल्य किंवा इतर बाह्य बाबी टाळण्याचा प्रयत्न केला जातो, ती प्रणाली निःसंशयपणे स्वागतार्ह आहे, यावर त्यांनी भर दिला. असे असले तरीही करदात्याला कायद्याने दिलेल्या किंवा ज्यावर वादविवाद व चर्चा शक्य आहे अशा फायद्यासाठी दावा करण्याचा अधिकार रद्द होऊ शकत नाही, असे त्यांनी म्हटले आहे. तरीही कायद्याला कायद्याने करसवलतीचा अधिकार व हक्क दिला असताना किंवा त्यांच्या मान्यतेच्या पात्रतेबद्दल वादविवाद चर्चा करणे शक्य आहे असे करदात्याला प्रामाणिकपणे वाटत असल्यास अशा काही फायद्यासाठी करसवलतीची मागणी करण्याचा अधिकार वा हक्क संपुष्टात येत नाही, असे न्यायनिवाड्यात म्हणण्यात आले आहे. थोडक्यात सांगायचे झालं तर मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय दिला की करदात्यांना विशेष दर उत्पन्नासह एकूण करदायित्वावर कलम 87Aचा सवलतीचा दावा करता येईल आणि केंद्रीय प्रत्यक्ष कर समितीला ई फायलिंग उपयुक्ततेबाबत बदल करण्यास सांगितले गेले आहे. न्यायालयाने CBDTला ई फायलिंग उपयुक्तता कायद्याशी सुसंगत आहे की नाही याची खात्री करण्याचे निर्देश पण दिले आहेत, ज्यामुळे करदात्यांना स्वमूल्यांकनाचा त्यांचा वैधानिक अधिकार मोठ्या प्रमाणामध्ये वापरता येईल आणि त्यांच्या समजुतीनुसार सवलत किंवा सूट मिळू शकेल. न्यायालयाने कर अधिकाऱ्यांना मागील फायलिंग्जवर पुनरावलोकन करण्याचे व पात्र करदात्यांना परतफेडीची प्रक्रिया करण्याचे पण आदेश दिलेले आहेत. अतिरिक्त सॉलिसिटर जनरल SG द्वारे प्रतिनिधित्व केलेल्या कर अधिकाऱ्यांनी निर्बंधांचे समर्थन केले व म्हटले की ते कायद्याच्या अनुरूप आहेत आणि त्याचे पालन सुनिश्चित करतात. असे जरी असले तरी प्राप्तिकर विभाग अशा निर्णयास सर्वोच्च न्यायालयात आव्हान देणार काय की अर्थसंकल्पात या संबंधी बदल करणार, या उत्तराच्या आधारे, या निर्णयाच्या आधारे करदात्यांना करसवलत मिळणार की नाही याचे मात्र भविष्य ठरणार आहे. धन्यवाद. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.